असं वाटतंय, पण जरा थांबा आणि प्रवेश करूया का नको करूया. अनिल उर्फ सावकार मादनाईक शिरोळमधून दोन वेळा झेडपी मेंबर झाले, कोल्हापूर जिल्हा परिषद बांधकामचे सभापती, दोन वेळा विधानसभा लढवली, दोन्ही वेळेला पन्नास हजारापेक्षा जास्त मतं मिळाले. ते आपल्या सहकाऱ्यांबद्दल प्रवेश बरोबर प्रवेश करतायत. मी विनंती करेन की पहिला तिन्ही नेत्यांचे प्रवेश होतील, अनिल मादनाईक, प्रवीण आणि अपूर्व, आणि मग त्यांच्या सहकाऱ्यांचे प्रवेश होतील. पण हे तीन आपले नेते प्रवेश झाला की आपला प्रवेश झाल्यासारखा आपण सगळ्यांचा प्रवेश करू. अनिल उर्फ सावकार मादनाईक या पुढे. ज्या प्रवेशाकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागून राहिलेलं आहे असे Indapur चे Pravin Mane. राजेश अपूर्व मी प्रवेश प्रवीण मानेंचा प्रवेश प्रवीण मानेंचा झाल्याबरोबर आपल्या सगळ्यांचा झाला आहे. इथल्या इथल्या सगळ्यांना इथे येऊन प्रवेश करायला संध्याकाळ होईल. अजूनही माजी आमदार अपूर्व हिरेंचा प्रवेश व्हायचा आहे, माजी Indapur च्या आणि शिरोळच्या की प्रवेश झाला, आता बाहेर जाऊन जल्लोष करा. प्रवीण प्रवीणची इच्छा आहे की त्यांना तुम्हाला बोलायचं. मयूरदादा पाटील, मयूरदादा या पुढे.
प्रवीण मानेंना प्रवीण मानेंना मी असं आवाहन करतो. बाबासाहेब चौरे, बाबासाहेब या.
हे जरा इथले आपले डावीकडचे सगळेजण थोडं बाजूला सरूया. मागे मागे मीडियामध्ये कोणाला दिसत नाहीये, खाली बसा जागेवर. आपला इतका सुंदर चांगला कार्यक्रम जर मीडियामध्ये दिसायचा असेल, कार्यकर्त्यांनी शिस्त पाळली पाहिजे. थोडं खाली बसू, खाली बसू, खाली बसा हो बाबा, खाली बसा, जागेवर तिथेच खाली बसा. हे कळतंय का तुम्हाला? जागेवर खाली बसा, खाली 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 खाली, तुम्ही खाली बाजूला सर.
अजून Maharashtra तला अजून एक प्रवेश होऊ नये म्हणून अनेकांनी अनेक प्रयत्न केले, पण ते प्रयत्न फोल ठरवून माजी आमदार अपूर्व हिरे आता प्रवेश करतायत. माझी आता तीन जे प्रमुख प्रवेश झाले त्या तिन्ही नेत्यांना विनंती, मी प्रवीण मानेंच्या बरोबर ज्यांचे प्रवेश झाले असं मी घोषित करतो, कारण आता तुम्ही इथे येऊन माननीय अध्यक्षांकडून प्रवेश करणं हे डिफिकल्टच आहे ना. नाव वाचतो, मयूर दादा पाटलांचा झाला, बाबासाहेब चौरेंचा झाला, राजेश जामदार माननीय तालुका अध्यक्ष Indapur राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय श्री अमोल मुळे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, श्री अनिकेत निंबाळकर युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, श्री समदभाई सय्यद उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, श्री बबनराव. ते यादी वाचली की झाले गुरु.
कोणाची हिरेंजी येणार होता. श्री संजय श्री बबनराव लावण, माननीय संचालक कर्मयोगी सहकारी साखर कारखाना, श्री संजय निंबाळकर, माननीय पंचायत समिती सदस्य Indapur, श्री विजय बापू घोगरे, व्हाईस चेअरमन खरेदी विक्री संघ Indapur, श्री चांगदेव ढुके, सरपंच अगोती नंबर दोन व तीन, श्री अमरसिंह पाटील, सरपंच रुई, श्री यशवंत कचरे. तुम्ही शांत बसला तर कळेल कोणाचा प्रवेश झाला ना. यशवंत कचरे, सरपंच रुई, शुभम शिंगाडे, माननीय युवक जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आप्पासाहेब गायकवाड, अध्यक्ष परिवर्तन युवा फाउंडेशन भिगवण, तुकाराम गोलांडे, माननीय चेअरमन ज्योतिर्लिंग विविध कार्यकारी सोसायटी कळाशी, भारत बोंगाणे, माननीय संचालक सोनाई कृषी प्रक्रिया कारखाना, माननीय चेअरमन विठाबाई विविध कार्यकारी सोसायटी गंगावळ, विकास आढाव, माननीय उपसरपंच डाळत, अभिजित घोगरे, संचालक यशवंत विविध कार्यकारी सोसायटी बावडा. बाप बाप कोणी शिल्लक ठेवले की नाही बाबा. बाळासाहेब कोकाटे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, श्री नाना धापटे, सरपंच अंथुर्णे, रमेश पाटील, सरपंच सुगाव आजोती, अमोल डांगरे डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य लोणी देवकर, गोविंद जाधव, सरपंच सराफवाडी, शिवाजी सपकाळ सपकळ, सरपंच सपकळवाडी, श्री निलेश रंधवे, युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पळसदेव, बाळासाहेब गायकवाड, प्रगतिशील बागायतदार, वैभव बनकर, संचालक विविध कार्यकारी सोसायटी पुणे, प्रशांत भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य शेळगाव, तुषार चव्हाण, मराठा महासंघ Indapur तालुका अध्यक्ष, श्री अंकुश बोरकर, ग्रामपंचायत सदस्य वकील वस्ती. प्रवीणजींबरोबरच्या सगळ्यांचे प्रवेश झालेले आहेत. आता मादनायकांच्या बरोबर प्रवेश. मिलिंद साखरपे, स्वाभिमानी राज्य कोषाध्यक्ष, शैलेश उर्फ शिवरुद्र आडके, सतीश हेगाना, सलीम पेंडारी, सुनील कामाना, गांधींद्र धन्ने, संजय पाटील, संदीप पुजारी, विजय मानगावे, मुन्ना मुजावर, देवेंद्र देशमाने. आता अपूर्व कोण आलेले? शिलाताई भागवत, मान्य नगरसेविका, महानगरपालिका नाशिक, मुरलीधर भामरे, राष्ट्रवादी प्रदेश सहकार सरचिटणीस, शिवाजी शिवाजी इंदुरे, राष्ट्रवादी प्रदेश सहकार चिटणीस, संदीप पवार, अध्यक्ष Maharashtra राज्य बेलदार संघटना, तुळशीराम भागवत, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक शहर, उपाध्यक्ष राहता सहकार आघाडी, विशाल ढोके, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सिडको विभाग, मुन्ना इंटू ब्रॅकेट महेश तुपे, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस, संतोष सोनपसारे, समता परिषद माजी जिल्हाध्यक्ष अर्चना कोथमिरे, महिला उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संजय शेळके, माजी सरपंच नांदूर शिंगोटे संजय घुगे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत जानू नवले, सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस, विजय बेंडकुळे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक रोड शहर, बाबा कोठरे, माननीय चेअरमन विकास कार्यकारी सोसायटी सुनील जगताप, उपाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष नाशिक शहर जिभाऊ बच्चाव, ॲडव्होकेट जगदीश काजळे, श्री संजय काळे, श्री करण राजवाडे, सगळ्यांचे प्रवेश झाले असे मी माननीय रवीजींना, राज्याच्या अध्यक्षांना घोषित करण्याची आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. ॲडव्होकेट सुमंत भास्कर बोराळे, आरपीआय आठवले गट, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख, नाशिक तालुका मालेगाव उंबरदे, शिवमभाऊ शिंदे. प्रवीणजींना विनंती करतो, मग रवीजी घोषित करतील सगळ्यांचे प्रवेश झाले.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज मला माझ्या वैयक्तिक चंद्रकांत दादा आयुष्यामधला सुवर्ण अक्षराने लिहावा असा आजचा जो कार्यक्रम होत आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांची नवीनच या ठिकाणी कालच ज्यांची Maharashtra राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्र दादा चव्हाण साहेब, Maharashtra राज्याचे मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, माझे मार्गदर्शक व सातत्यानं माझ्या बरोबर असणारे, मला मार्गदर्शन करणारे आदरणीय राहुल दादा कुल, कोल्हापूरचे खासदार आणि आमचे सहकारी सन्माननीय धनंजयजी महाडिक साहेब, विक्रांत भाऊ पाटील साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती आमचे सहकारी सन्माननीय मयूरदादा पाटील साहेब, बाबासाहेबजी चौरे साहेब, माझ्या बरोबर आलेले विजय बापू घोगरे, बाकी सगळे सहकारी कार्यकर्ते, या आलेल्या सगळ्यांचं आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय राजेशजी पांडे साहेब व उपस्थित असलेले सगळे माझे वडीलधारी तरुण सहकारी, या सगळ्यांचं मी आजच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा आभार मानतो. खरं तर रविदादा, मला तो आपण भारतामधल्या सगळ्यात, विश्वामधल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये आपण तो मला समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रविदादा चव्हाण साहेब, चंद्रकांत दादा, राहुल दादा, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या सगळ्यांचं मी मनापासून पहिल्यांदा या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं या भारताला सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये शक्तिशाली भारत उभे करणारे आपले सगळ्यांचे लाडके यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होऊन माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज भाजपामध्ये या ठिकाणी दादा प्रवेश करत आहे आणि भारत इतक्या पुढच्या विकासाच्या दृष्टीनं खूप मोठा काम करत आहे आणि Maharashtra मध्ये चौफेर विकासाची कामं दादा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या एक चांगल्या माध्यमातून चौफेर विकासाची कामं, जसं उद्योग असेल, आरोग्य असेल, I T क्षेत्र असेल, रस्ते, पाणी, वीज, चौफेर विकासाची कामं आज Maharashtra मध्ये या ठिकाणी बांधवांनो सुरू आहे. आज Maharashtra देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून उद्योग गुंतवणीमध्ये Maharashtra हा नंबर एक नंबरला या ठिकाणी बांधवांनो गेलेला आहे. याचा सुद्धा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अभिमान आहे. आदरणीय सोनाई परिवाराचे अध्यक्ष माझे वडील दशरथ दादा माने यांनी, चंद्रकांत दादा आपल्याला सुद्धा माहिती आहे की Indapur तालुक्यामध्ये रविदादा, आमचा Indapur तालुका तसं पाहायला गेलं तर भौगोलिक परिस्थिती आमच्या तालुक्याची अतिशय चांगली आहे. एका साईडला भीमा नदी, एका साईडला नीरा नदी आहे, मधून आमचा फोर लेन रस्ता गेलेला आहे आणि तिथं रेल्वे स्टेशन सुद्धा भिगवणचं आहे. या तालुक्यामध्ये आम्हाला येणाऱ्या काळामध्ये Indapur तालुक्याच्या विकास कामा कामासाठी आपण या ठिकाणी सहकार्य करावं असे आपल्याला नम्रतेपूर्वक या ठिकाणी दादा विनंती करतो. आणि सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय माने दादा यांनी सुद्धा माझे वडील राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी काम केलं होतं. दादा आमचे एक शेतीपूरक व्यवसाय सुद्धा या Maharashtra मध्ये, या Indapur मध्ये दादांनी या ठिकाणी सोनाई ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी लावलं. मग सोनाई दूधच्या माध्यमातून, पशुखाद्याच्या माध्यमातून, अनेक व्यवसायाच्या माध्यमातून सोनाई ग्रुपमध्ये आज दहा हजार एम्प्लॉयमेंट आणि हजारो कोटीची गुंतवणूक आम्ही आमच्या तालुक्यामध्ये केली. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी पंचवीस हजार तरुणांना रविदादा रोजगार देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ग्रुपच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही मुलं आमच्या तालुक्यातली, आपल्या तालुक्यातली या ठिकाणी आज तिथं रोजगार या ठिकाणी त्यांना मिळत असल्याचा मनोमन या ठिकाणी आनंद आहे. दादा, नरसिंगपूर हे देवस्थान आमच्या तालुक्यामध्ये आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ सातत्याने तिथे दर्शनासाठी येतात. तिथला हो त्यांचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकासाची कामं या ठिकाणी झालेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्या पावन स्पर्शाने आमचा Indapur तालुक्यामध्ये आम्ही तिथं काम करत असल्याचा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना रविदादा मनापासून अभिमान आहे, आनंद आहे. त्याच्या गडीसाठी सुद्धा आपल्या या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्या माध्यमातूनच जवळपास दोनशे एकावन्न कोटी रुपयाची कामं या मालोजीराजेच्या गडीसाठी या ठिकाणी दादा सुरू आहे, बरोबर आहे ना? त्याचबरोबर दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या जनतेनं दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी दादा मला निवडून दिलं. मी बांधकाम सभापती झालो. त्या काळामध्ये आम्ही जवळपास तीनशे कोटी रुपयाची कामं आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी रविदादा करू शकलो आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी मागची दोन हजार चोवीस ची विधानसभा कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी या ठिकाणी रविदादा अपक्ष लढलो. कोणताही पक्ष नसताना, चिन्ह नसताना जनतेच्या आशीर्वादामुळे मला दादा चाळीस हजार मताधिक्य या ठिकाणी मिळालं. माझ्या मागं ना चिन्ह नव्हतं ना कुठला पक्ष नव्हता, फक्त जनतेच्या आशीर्वादामुळे मला एवढं मताधिक्य या ठिकाणी मिळालं. नंतरच्या सहा महिन्याच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांकडनं असं सांगणं आलं की आपण कुठेतरी समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि डोळ्यासमोर एकच आमच्या पक्षाला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. ही पार्टी सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला ताकद देऊ शकतं. तुम्हाला सांगतो, कालचंच उदाहरण घ्या. हे रवी दादा, हे रवी दादा सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो. हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी होऊ शकतं. रविदादांच्या माध्यमातून सुद्धा, ते सुद्धा बांधकाम मंत्री असताना रविदादा तुम्ही कोट्यावधी रुपयाचा निधी हे आमच्या Indapur तालुक्यामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही कदापि रविदादा आपल्याला विसरणार नाही. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य चंद्रकांत दादा आमच्यावर आपण असा ठेवाल अशा प्रकारची अपेक्षा करतो. दौंडचे आमदार माझे मार्गदर्शक सातत्यानं मला कधी चुकलं तर दुरुस्त करणार, मायेचा हात या ठिकाणी माझ्या खांद्यावर टाकणार. त्यांची खूप मायासाठी या ठिकाणी प्रयत्न होते, त्यांनी खूप मला सांगितलं, समजून सांगितलं आणि आज राहुल दादांनी या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून राहुल दादांच्या आज प्रवेश आपल्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. मी राहुल दादांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दादा तुम्ही आम्हाला मान जो सन्मान पार्टीमध्ये घेऊन या ठिकाणी दिला त्याबद्दल राहुल दादा तुमचा सुद्धा मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी आज तुम्ही पाहिलं असेल, आज आपल्या देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये महसूलच्या बाबतीत सुद्धा अतिशय चांगले निर्णय. आज चंद्रकांतजी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आले नाहीत चंद्रकांत दादा, परंतु त्यांनी घेतलेले निर्णय आज आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगण्यात सांगण्यास मला आनंद वाटतो की बावनकुळे साहेबांनी जो निर्णय घेतला शेतसारा माफ करायचा, म्हणजे कोणत्याही जुन्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी वर्ग दोनच्या जमिनी होत्या त्या जमिनी शेतकऱ्यांच्या नावानं होण्यासाठी खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत होती आणि त्यासाठी बावनकुळे साहेबांनी व फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी शेतकरी वर्गासाठी पंचवीस टक्के रक्कम भरून वर्ग दोनची जमीन वर्ग एक चं रूपांतर आज सगळ्या शेतकऱ्यांना झाल्यामुळं अतिशय मोठा फायदा या निर्णयामुळे बांधवांना होतोय. त्याचबरोबर आपण पाहिलं तर बांधावरती जो एक मिनिट शांत, आपल्या बांधावरला जो रस्ता सहा फुटाचा होता तो पंधरा फुटाचा रस्ता सुद्धा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि एक चांगले आज इथं आवर्जून उपस्थित भीमरावजी तपकिरी तपकिरी साहेब यांचंही मनापासून स्वागत करतो. बाळासाहेब गावडे साहेब यांचं स्वागत करतो. आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब इथं आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता मी सगळ्यांना एवढंच सांगतो दादा, हे सगळे कार्यकर्ते रवी दादा दहा वाजता आलेत, आता जवळपास अडीच वाजलेत. मी सगळ्या कार्यकर्त्यांचे थोडा कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जाताना आपण सगळ्यांनी सावकाश घरी जायचंय, मी सुद्धा तुमच्या बरोबरच घरी येणार आहे. कुणीही गडबड गोंधळ न करता एक शांततेमध्ये आपण या ठिकाणी घरी जावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि रवी दादा, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण जी मला जबाबदारी द्याल ती प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता म्हणून तो पार्टीचा चोवीस तास इंटू सेवन पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करील अशा प्रकारचं अभिवचन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. आणि तालुक्याच्या विकासासाठी आज काही लोक म्हणतील की यांचा प्रवेश झाला असं तसं, पण मी दादा माझा कसलाही वैयक्तिक या ठिकाणी स्वार्थ नाहीये. जनतेच्या विकासासाठी आणि Indapur तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे. मी सातत्यानं या अगोदर देखील Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज रविदादांचा आभार व्यक्त करतो, चंद्रकांत दादांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला समाविष्ट करून घेतलं. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जे काय आपले आपले सगळे जुने सहकारी यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आमच्या Indapur तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. ही पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं काम सुद्धा सगळ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे जी काय राहिलेलं जी काय काम असेल ती पार्टीचा कार्यकर्ता म्हणून घरोघरी जाऊन आम्ही सगळी जण मंडळी जीवाचं रान करून भारतीय जनता पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं आम्ही काम करू. रविदादा, आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य चंद्रकांत दादा असंच आपलं राहू द्या, अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि जरी आम्ही आपल्याकडे आलो तरी आमच्या कार्यकर्त्यांची सार्वजनिक कामं जी काय असतील तालुका लेवलची आणि ह्याच्या लेवलची, ती जिल्हा लेवलची, हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण करावीत अशा प्रकारची आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनी मला वेळ देऊन समाविष्ट केल्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
त्यांनी त्यांनी सांगायचं राहिलंय, त्यांनी सांगायचं राहिलंय, जाताना जाताना सर्वांना सोनईचं दूध मिळणार आहे. मी आता सावकार मदनाईकला अगदी एक मिनिटामध्ये भावना व्यक्त करतील, फुलवली करतील आणि मग
मला एक बोलायचं बरं का, बरं का, बरं का रवी दादा, दुसरी एक माझी विनंती आहे आपल्याला. आज आपला प्राथमिक प्रवेश झाला रवी दादा, चंद्रकांत दादा, तर आम्हाला Indapur मध्ये एक आम्हाला जाहीर सभा आपण या ठिकाणी द्यावी. सभेला संख्या मो सभेला चंद्रकांत दादा म्हणतात Indapur च्या सभेला मोजून संख्या किती असेल, किती सांगू? किती सांगू? किती सांगू? पंचवीस हजार दादा लोकसभे कार्यकर्ते आपल्यासाठी स्वागतासाठी तयार आहेत. आपण फक्त तारीख द्या रवी दादा, विनंती आहे.
चाळीस हजार मतं मिळाली, तेवढी तरी संख्या पाहिजे. आणि मी ती- मी स्टेजवर नसतो, मी गेटवर असतो, गेटवर मोजून घेणार. सावकार.